तर पंतप्रधान Narendra Modi हे महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत, प्रचार फेरी करतायत आणि ही प्रचार फेरी करताना जोरदार तयारी सुद्धा केलेली आहे आणि या प्रचार फेरीच्या अगोदर पुष्पवृष्टी सुद्धा केली जाते आहे. कशा प्रकारे ही पुष्पवृष्टी केली जाते, कशा प्रकारे तयारी आहे, पाहूयात.
पंतप्रधान नरेंद्र मोदींचा मुंबईमध्ये रोड शो आहे. मुंबईतल्या या प्रचार फेरीचं वैशिष्ट्य असं आहे की हा इतिहासातला पहिला असा रोड शो आहे ज्यात पंतप्रधान आणि Narendra Modi या दोन्ही भूमिकेत असलेले व्यक्तिमत्व आपल्याला रस्त्यावर मतदारांशी थेट संवाद करताना दिसणार आहे. घाटकोपरच्या ज्या भागातून पंतप्रधान Narendra Modi यांचा रोड शो जाईल तिथे नरेंद्र मोदींच्या कटआउट सोबतच बाळासाहेबांचा सुद्धा कटआउट लावला गेलेला आहे. पण याच्याबरोबरच एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे जी प्रत्येक रोड शो मध्ये आपल्याला दिसत असते, ती आता आम्ही आपल्याला दाखवणार आहोत आणि ती आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींवर होणारा फुलांचा वर्षाव. आत्ताच्या घडीला आपण ही सर्व मंडळी, कार्यकर्ता मंडळी पाहतोय, यांच्या हातामध्ये या गुलाबाच्या पाकळ्या आहेत. या गुलाबाच्या पाकळ्या या दरवेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या प्रत्येक रोड शो मध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत असतात. सर्व बाजूंनी पंतप्रधानांवर, मोदींवर फुलांचा वर्षाव होत असतो. या फुलांच्या पाकळ्या कुठून आल्या आहेत, काय अरेंजमेंट केले, याच्यासाठी आपण चर्चा करूयात.
या फुलांच्या
या गुलाबाच्या पाकळ्या आहेत, अत्यंत सुंदर वास, सुवास याचा येतोय, तुमच्या हातामध्ये असताना सुद्धा तो येतोय. कुठून आणल्या आहेत या पाकळ्या?
हे रत्नामहून आलेत काही फुलं आणि बँगलोरहून आलेत, दोन ठिकाणून हे फुलं मागवलेत.
बर, अच्छा, साधारण किती फुलं आहेत आता तुम्ही इथे दाखवताय? तर असे जवळपास 3 टेम्पो मला दिसत आहेत भरलेले.
3 ट्रक आहेत फुलं आहेत, 3 ट्रक फुलं आहेत अजून.
बर, किती असतील किलोमध्ये म्हणायचं, टनात म्हणायचं?
3 टन, 3 टन, 3 टन, 3 टन.
जी, 3 टन आहेत. तुम्ही ज्या वेळेला या पाकळ्या इथे आणता त्यावेळेला साधारण काय सांगून आणता की या जातीची फुलं असली पाहिजेत वगैरे, गुलाबाची असली पाहिजे, झेंडूची पाहिजे?
Export quality.
Export क्वालिटीची आणि चांगली गुलाबाची पाकळ्या पाहिजेत, जेणेकरून ती कुठं नुकसान होणार नाही आणि कसलंही म्हणजे त्याच्यावरती केमिकल नाही पाहिजे, अशा हिशोबाने आपण त्यांच्याशी बोलत असतो. त्याप्रमाणे त्यांनी गुलाबाच्या पाकळ्या दिलेल्या आहेत.
या गुलाबाच्या पाकळ्या किती दिवसांपूर्वी मुंबईत आल्या आणि ह्या गुलाबाच्या पाकळ्या तुम्ही ज्या वेळेला वापरता तेव्हा त्या पाकळ्या करून येतात का गुलाब येतात आणि त्याच्या पाकळ्या तुम्ही करता?
नाही नाही, पाकळ्या करूनच येतात आणि काल दुपारी 3-3:30च्या दरम्यान इथं आपल्याकडे माल उतरलाय.
बरं, अच्छा, काय भावना असतील ज्या वेळेला या गुलाबाच्या पाकळ्या तुम्ही अशा प्रकारे मोदींवर उधळाल?
हा,
मुझे तो ऐसा लगता है कि ये गुलाब हमारा प्रतीक है और मोदी जी इस गुलाब से 400 पार करेंगे और हमारी दिल की इच्छा है कि मोदी जी इस बार 400 पार।
अच्छा, या 400 पारच्या, जी जी, कोई दिक्कत नहीं, आप हिंदी में बात कर सकते हैं, समझ तो लेंगे मराठी. हाँ, तो 400 पार अशी जी घोषणा दिली जाते, तुम्हाला वैयक्तिकरित्या वाटतं होणार आहे 400 पार?
हो जाएगा, अब की बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार.
अच्छा, मला एक सांगा, कोणत्या मुद्द्यांमुळे लोक मोदींना मतं देतात?
देशाचे यशस्वी पंतप्रधान म्हणून मुंबई आपल्या देशामध्ये मोदी साहेबाकडे बघितलं जातं. आज आम्हाला घाटकोपर विभागाला हा मान मिळाला आहे की पदयात्रेचा मोदी साहेबांच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा ही इतकी मोठी पदयात्रा इथून मोदी साहेबांनी त्या मान सन्मान महायुतीतर्फे आमच्या घाटकोपरला मिळाला आहे.
आता या 400 पारच्या योजनेच्या अनुषंगाने मला सांगा, तुमच्या इथे बिल्ला आहे तो शिवसेनेचा आहे, तुम्ही प्रचार करणार आहात कमळाच्यासाठी.
आज सर्व पार्टीचा मिळून हे संघटन तयार झालेलं आहे. त्या संघटनेच्या माध्यमातून, हे जे युतीच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून आपल्याला एक यशस्वी पंतप्रधान पुन्हा एकदा विराजमान करायचे, त्यांचा हा विजय उत्सवाच्या निमित्ताने या विजयाच्या आम्ही पुष्पवृष्टी करणार आहोत. त्यासाठी आणलेली रतलाम जिल्ह्यातून आम्ही फुलं आणलेली आहेत. हे जी बाहेरगावी जी एक्सपर्ट क्वालिटीची फुलं आहेत ते आमच्या लाडक्या नेत्यासाठी आम्ही आणलेली आहेत आणि त्यांचा हा वर्ष आम्ही एक विजय उत्सव म्हणून करणार आहोत. त्याच्यासाठी फुलं आम्ही आणले आहेत आणि त्यांच्या उत्सुकता आम्हाला आहे ते आमचे साहेब कधी येणार, कधी आम्हाला दर्शन देणार आणि कधी आमचा विजय उत्सव आम्ही साजरा करणार.
आतापर्यंत आपण अनेकदा पाहिलंय की पंतप्रधान मोदींवर विविध प्रकारच्या फुलांचा वर्षाव होतो. मुंबईमध्ये ही जी फुलं आहेत ही गुलाबाची खास परगावातून मागवली गेली आहेत, उच्चार आहेत आणि अबकी बार 400 पार अशा अशा घोषणा यातून दिल्या जात आहेत. कॅमेरामॅन श्रीनिवास यांच्यासह मी प्रसाद काथे, घाटकोपर, मुंबई इथून जय महाराष्ट्र न्यूजसाठी.